नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण हाताला चटके न लागता, पाकाची झंझट न करता कुकरच्या एका शिट्टीमध्ये तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आणि हे तिळाचे लाडू बनवायला एवढे सोपे आहेत की ज्यांनी कधी लाडू बनवले नाहीत ते सुद्धा पहिल्या प्रयत्नातच लाडू बनवतील. आणि हे लाडू फक्त दहा मिनिटातच बनवून तयार होतात आणि आपल्या घरातील आजी आजोबासुद्धा हे लाडू खाऊ शकतात. इतके मऊसूद हे लाडू तयार होतात. आणि तुम्ही हे लाडू जास्त प्रमाणात बनवून महिनाभरसुद्धा ठेवू शकता. एवढे मऊसूद हे लाडू तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेणार आहे. एक वाटी आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय. त्यानंतर आता या भांड्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घालून घेतलंय. आता याच्यामध्ये जाळी टाकून घ्यायची आणि हे जे आपलं गुळाचं भांडं आहे हे भांडं कुकरमध्ये ठेवून द्यायचंय. तुम्ही झाकण असं ठेवलं तरी चालेल, फक्त आपल्याला गुळामध्ये पाणी जाऊन द्यायचं नाही. डिश ठेवल्यामुळे कुकरचं झाकण व्यवस्थित बसत नव्हतं, म्हणून मी ही चपटी प्लेट ठेवून घेतली आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर फक्त आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. आपली शिट्टी होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आपण दीड वाटी गूळ घेतला होता, तर आपण साहित्यसुद्धा दीड वाटीच घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी गच्च भरून पांढरे तीळ घेतले आहेत आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याला आळ्या जाळ्या होऊ नयेत म्हणून मी शेंगदाणे एकदम भाजून ठेवते. तुमचे शेंगदाणे भाजलेले नसतील तर शेंगदाणे तुम्ही भाजून घ्या. तर आता आपण तीळ भाजून घेऊया. गॅसवर कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली आहे. आता याच्यामध्ये नीट करून घेतलेले पांढरे तीळ घालायचेत. कधी कधी तिळामध्ये खडे असतात, आळ्या असतात, त्यामुळे तीळ स्वच्छ करून घ्यायचेत. आणि आता मंद गॅसवर आपल्याला हे तीळ लालसर रंगावर भाजून घ्यायचेत किंवा तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचेत. तीळ एकसारखे हलवत राहिले की कढईच्या बाहेर तीळ उडत नाहीत. या अगोदर तुम्ही बऱ्याच वेळा तिळाचे लाडू, तिळाची वडी बनवली असेल. आपण जेव्हा तिळाचे लाडू बनवतो त्यावेळेस गरम गरमच तिळाचे लाडू बांधायला लागतात. थंड झाल्यानंतर तिळाचे लाडू बांधले जात नाहीत. पण या पद्धतीने जर तुम्ही तिळाचे लाडू बनवले ना तर हाताला चटकेसुद्धा बसणार नाहीत आणि मिश्रण कोमट असताना बांधून घेतले की लाडूसुद्धा छान वळले जातात. एक दोन मिनिट हे तीळ मीडियम गॅसवर छान असे भाजून घेतले आहेत आणि याला लालसर रंग आला आहे. आता हे तीळ आपण एका प्लेटवर काढून घेऊया. आता माझे शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून मी भाजून घेणार नाही. तुमचे शेंगदाणे भाजलेले नसतील तर तुम्ही नक्की भाजून घ्या. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाण्याची टरफलं काढून घेऊया. माझे शेंगदाणे अगोदर भाजलेले आहेत त्यामुळे ते थंड आहेत म्हणून मी त्याची टरफलं काढून घेत आहे. तुमचे शेंगदाणे गरम असतील तर शेंगदाणे थंड झाल्यावर टरफलं काढा, म्हणजे शेंगदाण्याची टरफलं चांगली निघतात. खरं तर टरफलामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, टरफलं काढलीच नाही पाहिजे, पण आपण तिळाचे लाडू बनवत आहोत आणि लाडू पांढरे शुभ्र दिसायला हवेत म्हणून आपण टरफलं काढणार आहोत. आता तीळसुद्धा थंड झालेत आणि शेंगदाण्याची टरफलंसुद्धा काढून झालेत. आता मिक्सरचं एक भांडं घ्यायचंय आणि सर्व शेंगदाणे घालून घ्यायचेत. त्यानंतर आपण याच्यातील अर्धे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत आणि अर्धे तीळ शिल्लक ठेवायचेत. आपण अर्धेच तीळ वाटून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला हे वाटण जाडसर वाटून घ्यायचे. मिक्सर थांबवत फिरवत पल्स मोडवर हे जाडसर वाटून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे जाडसर वाटून घेतलंय. आता एक असं भांडं घ्यायचंय आणि हे जाडसर वाटलेलं वाटण आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. अशा पद्धतीने जाडसरच करून घ्यायचंय, जास्त बारीक करायचं नाही. जास्त बारीक केलं तर आपले लाडू खाताना टाळ्याला चिकटतात. आणि आता उरलेले तीळसुद्धा या मिश्रणामध्ये घालून घ्यायचेत. त्यानंतर अर्धा चमचा जायफळ वेलची पावडरची पूड घालायची आणि हे आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आपण अख्खे तीळ का घातले, तर अख्खे तीळ यासाठी घातले की आपले लाडू खाताना टाळ्याला चिकटू नयेत आणि लाडू तिळाचे आहेत हे कळावे म्हणून अख्खे तीळ घालायचे आहेत. आणि अख्ख्या तिळामुळे लाडू खाताना जेव्हा अख्खे तीळ दाताखाली येतात ना तेव्हा लाडू खायला सुद्धा छान लागतात. आता हे आपलं मिश्रण तयार करून झालंय आणि कुकरची एक शिट्टीसुद्धा झाली. आता आपण कुकरकडे वळूया. तर इथे कुकरची एक शिट्टी होऊन कुकर थंड झालाय. बघा, आपण याच्यासाठी झाकण ठेवलं होतं, झाकणावर वाफेचं पाणी तयार झालंय आणि हे पाणी आपल्या गुळामध्ये गेलं असतं आणि आपला पाक बिघडला असता. आता आपण हा गुळाचा डबा बाहेर काढून घेऊया.
तर बघा, इथे आपला कुकरच्या एका शिट्टीत गुळाचा पाक मस्त असा तयार झाला आहे. ज्यांना पाक करायचं कठीण वाटतं त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम भारी आयडिया आहे. आपण गुळाचा पाक करायचा म्हटलं की कधी कधी पाक कडक होतो, पाक बिघडतो, त्यापेक्षा या पद्धतीने कुकरच्या एका शिट्टीत गुळाचा पाक करून बघा, गुळाचा पाक छान होतो. आता याला चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे. साजूक तुपामुळे आपले लाडू खायला खूप सुंदर लागतात आणि लाडू मऊसूद तयार होतात. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला आणि आता हा पाक आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, आहे ना एकदम सोपी पद्धत. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा, तुमचे लाडू अजिबातही बिघडणार नाहीत. आणि आता याला चमच्यानीच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं दीड वाटी साहित्य होतं तर दीड वाटीच गूळ घेतला आहे. हे अगदी व्यवस्थित योग्य प्रमाण आहे. आता तुम्हाला या मिश्रणाचे हवे त्या साईजचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा, आपला पाक जास्त सुद्धा झाला नाही आणि कमी सुद्धा पडला नाही, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपला पाक तयार झाला आहे. आता हाताला थोडंसं साजूक तूप घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचेत. साजूक तूप नाही घेतलं तर आपण गुळाचा पाक केलाय त्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटून बसू शकतं. किती सुंदर लाडू तयार होत आहेत. मिश्रण अगदी कोमट झालं आहे आणि हे मिश्रण जरी थंड झालं ना तरीसुद्धा लाडू छान बांधता येतात, कारण आपण याच्यामध्ये चमचाभर साजूक तूप घातलंय, त्यामुळे गुळाचा पाक घट्ट होत नाही, कडक होत नाही. तुम्ही जर साजूक तूप नाही घातलं तर मग गुळाचा पाक कडक होईल. बघा, अगदी सहज लाडू वळला जातोय. बघा, हे मिश्रण अगदी थंड झालंय तरीसुद्धा लाडू सहज बांधता येतात. त्यामुळे तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने लाडू नक्की करून बघा. हाताला चटके लावून घ्यायची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा, खूप सुंदर लाडू तयार होते. आणि यंदा थंडीसुद्धा भरपूर आहे. थंडीमध्ये शरीराला कॅल्शियमची गरज असते. तिळामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असते आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने भरपूर प्रमाणात लाडू बनवून ठेवा आणि रोज सकाळी एक लाडू खा. तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमी राहणार नाही आणि हाडेसुद्धा दुखणार नाहीत. बघा किती सुंदर लाडू तयार होत आहेत आणि लाडूला चकाकीसुद्धा किती छान आली आहे. अगदी पेढ्यासारखे हे लाडू दिसत आहेत. आपण या लाडूमध्ये तुपाचा वापर केल्यामुळे लाडूला चकाकी सुंदर आली आहे आणि लाडू साजूक तुपामुळे खायला सुंदर लागतात. तर इथे माझे सर्व लाडू बांधून तयार झाले आहेत. मी घेतलेल्या साहित्यामध्ये तीस लाडू तयार झाले आहेत. लाडूची साईज पेढ्याच्या साईजपेक्षा थोडीशी मोठी आहे. तर तुम्ही या पद्धतीने योग्य प्रमाण वापरून लाडूची ऑर्डरसुद्धा घेऊ शकता आणि लाडू बनवण्याचा बिझनेसही करू शकता. मग तुम्हीसुद्धा वेळ करू नका आणि माझ्यासारखे कुकरच्या एका शिट्टीमध्ये लाडू बनवून बघा. तर बघा अतिशय मऊसूद सुंदर लाडू तयार झाले आहेत. आपल्या घरातील आजी आजोबासुद्धा अगदी ओठाने सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. एवढे मऊसूद हे लाडू तयार होतात आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा आणि एक लाईक जरूर करा. आणि हे लाडू तुम्ही महिनाभर ठेवले तरी कडक होत नाहीत. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.